नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर. राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति शेतकरी 15,000 रुपये जमा होणार. बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचे आधार आपले सरकार अशी माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारद्वारे शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि सन्मानासाठी मोठे प्रयत्न करण्यात येत आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या रक्कमेत 3000 रुपयांनी वाढ करण्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केली आहे. यापूर्वी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये या योजनेतून मिळायचे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दरवर्षी 15,000 रुपये मिळणार आहे. आणि मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19वा हप्ता म्हणून धाराशिव जिल्ह्यातील 2,37,521 शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति शेतकरी 2000 रुपये प्रमाणे 47 कोटी 50 लाख 42 हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, असे प्रकारे PM किसान योजनेच्या माध्यमातून यापूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी 12,000 रुपये या योजनेतून मिळायचे. आता राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी 15,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.